शेतकऱ्याच्या आयुष्यातील प्रत्येक सकाळ ही आशेने सुरू होते आणि प्रत्येक संध्याकाळ मात्र ही प्रश्नांनी संपते. पेरणीच्या दिवसापासून ते बाजारात शेतमाल विक्रीपर्यंतचा त्याचा प्रत्येक टप्पा हा संघर्षाने भरलेला असतो. निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून असलेली शेती, वाढता उत्पादन खर्च आणि शेवटी बाजारात मिळणारा अपुरा दर या सगळ्यांमध्ये शेतकरी आजही अडकलेलाच आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील प्रमुख बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्याचा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी आशेचा नवा किरण ठरू शकतो का? या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कितपत फायदा होऊ शकतो? नक्की कोणत्या जिल्ह्यातील बाजार समित्यांना मिळणार राष्ट्रीय दर्जा? जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्याच्या निर्णयाला अखेर कायदेशीर स्वरूप प्राप्त झालं असून विधी व न्याय विभागाने याबाबतचं गॅझेट प्रसिद्ध केलं आहे. त्यानंतर पणन विभागाकडून पहिल्या टप्प्यातील सोळा बाजार समित्यांची सविस्तर माहिती देखील मागवण्यात आली असून या निर्णयाकडे राज्यातील शेतकरी आणि कृषी क्षेत्राचे लक्ष लागले आहे. राज्य शासनाच्या अहवालानुसार ज्या बाजार समित्यांमध्ये वार्षिक ऐंशी हजार टनांपेक्षा अधिक शेतमालाची आवक होते अशा एकावन्न बाजार समित्या पात्र ठरत आहेत. मात्र हे राष्ट्रीयकरण टप्प्याटप्प्याने राबवलं जाणार असून पहिल्या टप्प्यामध्ये सोळा बाजार समित्यांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये कोल्हापूर, नाशिक, पुणे, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, ठाणे, जळगाव, जालना, सांगली, वाशिम, अकोला, अहिल्यानगर, लातूर, सोलापूर आणि नागपूर येथील बाजार समित्यांचा समावेश असल्याचे बोलले जात आहे. पणन विभागाने संबंधित बाजार समित्यांकडून वर्षभरातील एकूण आवक, परराज्यातून येणाऱ्या शेतमालाचे प्रमाण, व्यवहारांची संख्या आणि आर्थिक उलाढाल याबाबतची माहिती देखील मागवली आहे. या माहितीच्या आधारे पुढील टप्प्यातील बाजार समित्यांचा निर्णय घेतला जाणार असल्याचे बोलले जात आहे. पण मग सर्वांपुढे उभा असलेला प्रश्न म्हणजे राष्ट्रीय दर्जामुळे काय बदल होणार? राष्ट्रीय दर्जा मिळाल्यानंतर बाजार समित्यांमध्ये देशव्यापी परवाना प्रणाली लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे एका राज्यातील व्यापाऱ्याला दुसऱ्या राज्यातील बाजार समितीमध्ये थेट व्यवहार करता येणार आहे. कृषी तज्ज्ञांच्या मते यामुळे बाजारात स्पर्धा वाढेल, व्यापाऱ्यांची संख्या वाढेल आणि याचा परिणाम म्हणजे शेतमालाला मिळणाऱ्या दरावर सकारात्मक परिणाम देखील पाहायला मिळेल. यासोबतच एक समान शुल्क प्रणाली, डिजिटल व्यवहार, ई लिलाव पद्धती आणि व्यवहारातील पारदर्शकता वाढण्यावरती भर दिला जाणार आहे. सध्या अनेक बाजार समित्यांमध्ये दलालांची साखळी, दरातील अपारदर्शकता आणि विविध शुल्कांमुळे शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्याची तक्रार आहे. अजून एक पुढे येणारा प्रश्न म्हणजे यामुळे पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा होणार का? सांगते. राष्ट्रीय दर्जा मिळाल्यानंतर बाजार समित्यांमध्ये कोल्ड स्टोरेज, गोदाम सुविधा, दर्जा तपासणी केंद्र, वजन व मोजमाप प्रणाली यामध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
यामुळे शेतकऱ्यांना माल साठवून योग्य वेळी विक्री करण्याची संधी मिळू शकते. या निर्णयाबाबत शेतकरी वर्गात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काही शेतकऱ्यांना या निर्णयामुळे योग्य दर, पारदर्शक व्यवहार आणि मोठ्या बाजारपेठेची उपलब्धता मिळेल अशी आशा आहे. मात्र काही शेतकरी संघटनांनी याबाबत सावध भूमिका घेतली असून राष्ट्रीयकरण केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणी प्रभावी असावी अशी देखील मागणी केली आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना किती आणि कसा फायदा होतो हे या निर्णयाच्या अंमलबजावणीवरच अवलंबून असणार आहे. राष्ट्रीय दर्जा मिळालेल्या बाजार समित्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करतात की नाही याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे? यामुळे शेतकऱ्यांना कितपत फायदा होऊ शकतो? तसेच याबद्दल आपले जे मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.